आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज नमस्कार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठाला नॅक कडून ए ग्रेड मानांकन शैक्षणिक उत्कृष्टतेसह राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ठसा अजिंक्य डी वाय पाटील विद्यापीठानं शैक्षणिक उत्कृष्टतेत आणखी एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे राष्ट्रीय मानांकन आणि मान्यता परिषदेकडून अर्थात नॅककडून विद्यापीठाला प्रतिष्ठित ए ग्रेड मानांकन मिळालं आहे या यशासह विद्यापीठाने राष्ट्रीय पातळीवर आपला ठसा उमटवला असल्याचं विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार जैन यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं विद्यापीठाच्या स्कूल ऑफ इंजिनिअरिंगला एन आय आर एफ दोन हजार पंचवीस रँकिंगमध्ये दोनशे एक आणि तीनशे ब्रँडमध्ये स्थान मिळालं आहे याशिवाय व्यवस्थापन अभ्यासक्रमाला अर्थात एम बी एला आणि बायोटेक इंजिनिअरिंग विभागाला नॅशनल बोर्ड ऑफ अॅक्रेडिटेशनची अधिकृत मान्यता मिळाली आहे गेल्या वर्षभरात विद्यापीठानं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे कुलपती डॉक्टर अजिंक्य डी वाय पाटील यांना लंडनमध्ये भारतभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे तसंच ब्याण्णव टक्के ट्रस्ट इंडेक्स स्कोर मिळवत विद्यापीठाला ग्रेट प्लेस टू वर्क ही आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली आहे विद्यापीठाने संशोधन आणि तंत्रज्ञानासाठी स्वतंत्र सुपर कम्प्युटर प्रकल्पाचा शुभारंभ केला असून जी एन एफ झेड परिषदेत नेट झिरो प्रमाणपत्र मिळवणारं हे देशातलं पहिलं विद्यापीठ ठरलं आहे संशोधन उत्कृष्टतेतून विद्यापीठाचे निबंध आणि पुस्तकं स्प्रिंगजर आय ई ई विले सी आर सी प्रेस यासारख्या प्रतिष्ठित प्रकाशनामध्ये प्रकाशित झाली आहेत फिल्म आणि मीडिया शाळेत बी बी सी आणि डॉल्बी यांच्या सहकार्यानं कार्यशाळा आणि साऊंड कॉन्क्लेव्ह आयोजित करण्यात आलं आहे दोन हजार पंचवीस सव्वीसपासून फॉरेन्सिक सायन्स डेटा सायन्स क्वांटम टेक्नॉलॉजी यासारखे नवे अभ्यासक्रम सुरू होणार आहेत विद्यार्थ्यांनीही जागतिक स्तरावर यश मिळवलं आहे स्कूल ऑफ डिझाईनच्या विद्यार्थ्यांनी एक्स एस ट्वेंटी फोर ग्लोबल इनोव्हेशन चॅलेंजमध्ये पहिलं स्थान पटकावलं आहे देवाशिष शर्मा या विद्यार्थ्याला गुगलकडून पंचावन्न लाखाचं वार्षिक पॅकेजही मिळालं आहे Dr. Ajay Patil ji, very dynamic and visionary leader in the form has a vision is to make this university an innovation university. And because of that, he has recently received some awards also. For example, one award he got from Boston Bush to Bharat Dushan award. The second award he got from Radio City as a best business title award. स्ट्रीम दिलाइजिंग त्याने जे आम्हाला विजन दिलं आहे ते आम्ही रिअलाईज करतो आहे आणि पार्ट ऑफ दॅट विजन इज नाव बी आर स्टुडंट सेंटरिंग बीग स्टुडंटला आम्ही सेंटरमध्ये ठेवून सगळ्या ॲक्टिव्हिटी करतो आहे आणि रिझल्ट ऑफ ऑल दोज ॲक्टिव्हिटीज वी आर डुईंग फॉर द स्टुडेंट टुडे नेकने आम्हाला एग्रेट दिलेला आहे देन एन बी एने आम्हाला मॅनेजमेंट आणि पॉलिटेक्निक प्रोग्राममध्ये ॲक्डिशन केलेलं आहे आणि रिसेंटली एन आर एफ आपल्याला माहिती आहे एन आर एफ रेंकिंग डिक्लेअर झाली सेंट्रल गोव्हर्मेंट करून अँड वी आर इन द बँड ऑफेड टू हंड्रेड इंस्टिट्युशन फॉर द इंजिनिअरिंग ऑल दिस इज पॉसिबल बिकॉज ऑफ विजनरी लिडरशिप अँड डेडिकेटेड फॅकल्टी मेंबर्स अँड सपोर्ट फ्रॉम द स्टुडंट अँड व्हेरी कंडिश एमेंट राकेश कुमार जैन ग्रुप चेयरपर्सन पाटिल कमलजीतेंट ऑफ पाटिलिंट प्लेटफॉर्म्स Happiness grows when shared. That's exactly why we have invited you today to share with you a moment of immense of joy and pride for all of us at Ajinkadeva University Established in the year 2015, Ajinkya Deva University has witnessed a remarkable growth in less than a decade, whether in terms of increasing student strength, introducing innovative and future ready programs, or constantly maintaining high academic standards. This progress has been possible under the visionary leadership of our Honorable Chancellor, Dr. Ajinkya patil, whose dream is to see this university become one of the finest center of academic excellence not only in India but globally. At Ajinkya Devarpatti University, every faculty and staff members work with a full dedication and towards realizing region. Without taking much of your time, I now invite our Honorable Vice Chancellor, Dr. Rakesh Kumar Jain, to share more details about the reason or today's joyous occasion thank you the press esteemed guests and my dear colleagues i dr Kamanjit kaur sithu executive vice president of the ajit kebay party group welcome you all i would like to quickly introduce you to our esteemed team of ajit kebay party university let me start with our honorable chairman Dr. Ajit Kedema Patil, who is always blessing us. So whatever we have achieved today is because of his blessing. Our Vice Chancellor, Dr. R. K. <laughs> Dr. Sudhakar Shinde, our registrar. Rebecca Singh, our group HR head. Dr. Igore, Dean, Academics. Dr. Kumhaka, Dean School of Engineering. Dr. Sachin Raja. Planning and Development, Dr. S. P. Rao Bode, Director, Student Progression and Corporate Relations, Dr. Sunny Thomas, Dean, School of Liberal Arts and School of Law, Dr. Chetna Mehta, Dean, School of Management, Dr. Deepak Pandey, Deputy Dean, School of Hotel Management, Dr. Radhika Menon, Dean R&D, Dr. Vijay Tukari, Dean, Student Affairs. Dr. Deepa Joshi, Director for IQAC, Dr. Susanta Das, Dean, School of Science, Ms. Manjiri Desai, Deputy Dean, International Relations, Mr. Dushan Sobhanshi, Deputy Dean, Film and Media, Ms. Appalna Mehtaras, Dean, School of Design. I again welcome you all to today's press conference and we would first शो यू वन Thank व्हिडिओ <coughs> सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज